हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जी के या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील सर्वात श्रीमंत महिला कोण आहे? Option A Nita Ambani, B Savitri Jindal, C Sonia Gandhi, D Aishwarya Rai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सावित्री जिंदाल या सर्वात श्रीमंत महिला आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या पक्षाला तीन पापण्या असतात? ऑप्शन ए घुबड, बी मोर, सी कबूतर, डी टिटवी. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए घुबड. घुबडाला तीन पापण्या असतात. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी बंद डोळ्यांनीही पाहू शकतो? ऑप्शन ए जिराफ, बी उंट, सी हत्ती, डी कुत्रा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उंट. उंट हा प्राणी डोळे बंद असतानाही पाहू शकतो. प्रश्न चौथा आहे, कोणत्या प्राण्याचे दूध सर्वात शक्तिशाली आहे? ऑप्शन ए घोडी, बी म्हैस, सी बकरी, डी मेंढी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मेंढी. मेंढीचे दूध सर्वात शक्तिशाली असते. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या देशात ए टी एम वापरले जात नाही? ऑप्शन ए अमेरिका, बी उत्तर Korea, C Germany, D Bharat. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी उत्तर कोरिया. उत्तर कोरियामध्ये ए टी एम वापरले जात नाही. प्रश्न सहावा आहे, केळीचे फूल खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए टी बी, बी मधुमेह, सी कॅन्सर, डी मलेरिया. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कॅन्सर. केळीचे फूल खाल्ल्याने कॅन्सर हा आजार बरा होण्यास मदत होते. प्रश्न सातवा आहे, कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? ऑप्शन ए तुळस, बी कोरफड, सी वड, डी पिंपळ. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पिंपळ. पिंपळाचे झाड हे सर्वात जास्त ऑक्सिजन देते. प्रश्न आठवा आहे, कोणत्या देशात रविवारची सुट्टी नसते? ऑप्शन ए अमेरिका, B Korea, C Saudi Arab, D Bharat.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सौदी अरेबिया देशामध्ये रविवारची सुट्टी नसते. प्रश्न नववा आहे, सर्वात जास्त हत्ती कोणत्या राज्यात बघायला मिळतात? Option A Kerala, B Karnataka, C Tamil Nadu, D Maharashtra. Friends, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्नाटक राज्यात सर्वात जास्त हत्ती बघायला मिळतात. प्रश्न दहावा आहे, बायोगॅसमध्ये कोणता वायू असतो? Option A oxygen, B helium, C nitrogen, D methane. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मिथेन. बायोगॅसमध्ये मिथेन हा वायू असतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.